हॅलो, हां बाबा, हां स्पीकरवर फोन ठेवा म्हणजे आई पण ऐकेल. आणि हा नेहमीचा फोन नाही आहे, जरा हा स्पेशल फोन आहे, कारण हा राजश्री मराठीच्या एका शोमधनं मी तुम्हाला फोन करते आणि मला असं सांगितलं आहे की मनातलं बोलायचं आहे. तर काही गोष्टी बोलायच्या राहून जातात जे आपण कधी समोरासमोर बोलत नाही, तर आज कदाचित त्या गोष्टी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हेच आहे की मी तुम्हाला असं कधी समोरासमोर thank you म्हटलं नाही आहे की माझ्या करिअरसाठी किंवा माझ्या डेव्हलपमेंटसाठी, ग्रोथसाठी तुम्ही आत्तापर्यंत लहानपणापासून माझ्यासाठी जेवढं काही केलं आहे आई बाबा तुम्ही दोघांनी, त्यासाठी खूप thank you. कारण तुम्ही दोघंही ऑफिस म्हणजे जॉब करत असताना माझ्याबरोबर नाटकाच्या दौऱ्यांमध्ये आला आहेत, मला नाटकाच्या रिहर्सल्सला घेऊन गेला आहेत, मला डान्स क्लासमध्ये घातलं आहे, मला गाणं शिकण्यासाठी सांगितलं आहे, मला हार्मोनियम घेऊन दिली आहे. मी कदाचित त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण नाही करू शकले, पण ते सगळ्याचं जर तुम्ही मला इंट्रोडक्शन करून दिलं नसतं तर आत्तापर्यंत माझी जी पर्सनॅलिटी मला ज्या पद्धतीने मी ग्रो करण्याचा प्रयत्न करते त्यापर्यंत मी कधी पोहोचू शकले नसते. सो या सगळ्यासाठी खूप thank you. आणि मला कधी कधी रागही आला लहानपणी तुमचा की तुम्ही मला वेळ दिला नाही, मला फिरायला नेलं नाही, मला माझ्याशी कधी गप्पा मारल्या नाही, मला तुमच्याशी कधीतरी मनमोकळं बोलता आलं नाही. पण आत्ता ते दूर झालं आहे, आत्ता आपण जास्त जवळ आलो असं मला वाटतं. लहानपणी मला असं सतत वाटायचं की इतर मी मित्रांसारखं की मी सतत घाबरून असायचे आणि खूपच शिस्तीचं वातावरण होतं घरी, हे हे का नाही केलं, ते का नाही केलं, श्लोकच पाठ का नाही होत आहेत आणि असं सगळं. तर त्याचं तेव्हा खूप प्रेशर यायचं आणि मी खूप घाबरून असायचे आणि मला काय वाटतंय ते मी बोलू शकायचे नाही किंवा आपल्याकडे तसं मैत्रीचं किंवा ऐकून घेण्याचं वातावरणही नव्हतं. पण आत्ता तसं नाही आहे, आत्ता आपण एकमेकांशी बोलतो आणि तुम आत्ता आपण फोनवर जास्त गप्पा मारतो. आत्ता तुमच्याकडे खरं तर रिटायरमेंटनंतर दोघांकडेही वेळ आहे, पण आत्ता मी खूप बिझी आणि आपल्या दोघांना एकत्र वेळ नाही घालवता येते, तर ते मला खूप वाईट वाटतंय. पण मी आपल्यासाठी काहीतरी प्लॅन केलं की आपण लवकरात लवकर, जे मी लहानपणी नाही करू शकले, की मला फिरायला जायचं आहे तुमच्याबरोबर, तर आपण लवकरात लवकर कुठेतरी तिघंजणं चौघंजणं मयुरेश पण असं आपण कुठेतरी फिरायला जाऊया असं मला वाटतंय. मी वेळ काढेन त्याच्यासाठी आणि तुम्ही पण वेळ काढा, कारण तुम्ही पण दोघंजणं तुमच्या तुमच्या कामात बिझी असता आणि मला असं वाटतं की रिटायरमेंटनंतरचं आयुष्य तुम्ही स्वतःसाठी खूप एन्जॉय केलं पाहिजे, मजा केली पाहिजे, जे तुम्ही करत नाही तर त्याचा मला त्रास होतो आणि मला राग येतो, तर ते तुम्ही करा. आणि येस, बाकी प्रेम आणि ते सगळं आहेच. I love you हे पण मी कधी बोलले नाही आहे समोरासमोर, तर तुम्हा दोघां माझं तुमच्या दोघांवर खूप जास्त प्रेम आहे आणि तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करताय मला माहितीच आहे. आणि बाबा खूप रुसवे फुगवे तुम्ही ठेवता आणि तुम्ही कधी कधी माझ्याशी बोलत नाही आत्ताही, तर तसं करू नका आता, मला नाही आवडत तसं, बोलत जा माझ्याशी. सो I love you. आणि जाऊयात लवकर फिरायला, मी प्लॅन करते. Okay, bye bye.